बालरंगभूमी परिषद मुंबई द्वारा आयोजित जल्लोष लोककलेचा स्पर्धेत आयडियल सॅपलिंग स्कूलचं घवघवीत यश. सहा वर्ष वयोगटातील चिमुकल्यांनी तिसरा क्रमांक पटकावला. बालरंगभूमी परिषद मुंबई द्वारा आयोजित जल्लोष लोककलेचा स्पर्धा SANGLI येथे भावे नाट्यगृह येथे नुकतीच ही स्पर्धा पार पडली आणि या स्पर्धेत सहा ते बारा वयोगटातील एकोणतीस संघांनी सहभाग घेतला. समूह नृत्य लोककला प्रकारात विशेष नैपुण्यासह आयडियल सॅपलिंगमधील सहा वर्ष वयोगटातील चिमुकल्यांनी डोंबारी आणि गोंधळी नृत्य सादर करून तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक पटकावले. या कार्यक्रमात सहभाग दर्शवण्यासाठी आदर्श शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांचे सहकार्य लाभले आणि याची माहिती एन आर रामदासी यांनी दिलेली आहे.
नमस्कार, आयडियल सॅपलिंग मिरजची मुख्याध्यापिका बोलतीये. काल रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी झालेल्या बालरंगभूमी परिषद मुंबईद्वारे आयोजित जल्लोष लोककलेचा या लोककला महोत्सवात सादर केलेल्या समूह नृत्य लोककला प्रकारात विशेष नैपुण्यसह आयडियल सॅपलिंगमधील सहा वर्षांची मोठ्या गटातील मुलांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत एकूण एकोणतीस नृत्य वयोगट सहा ते बारा वयोगटातील होती. त्यामध्ये सहा वर्षाची मुले ही फक्त आपल्या शाळेची होती. विशेष म्हणजे इतक्या लहान वयात त्यांनी तिसऱ्या नंबरचे उत्तम पारितोषिक मिळवले. त्यामुळे सर्व मुलांचे मनपूर्वक कौतुक. या करा कार्यक्रमात भाग घेण्यासाठी आदर्श शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांचे मोठे सहकार्य लाभले. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi.